आपण वास्तव मराठीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचं कव्हरेज केलं. विविध मतदारसंघामध्ये जाऊन आपण तेथील नागरिकांशी चर्चा केली, त्यावेळच्या लोकांच्या समस्या काय होत्या त्या दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस नक्की ट्रेंड काय होता तेही आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवला आणि त्याला तुम्ही भरून प्रतिसाद दिला. आता लोकसभा निवडणूक झाली आहे, निकाल आलेत आणि त्यानंतर वातावरणही थोडंफार बदललंय. आता मात्र विधानसभेची तयारी सुरू झाली. काही थोड्याच दिवसामध्ये निवडणूक जाहीर होईल आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर नक्की मतदारसंघाची काय परिस्थिती असेल किंवा निवडणुकीपूर्वी काय परिस्थिती आहे त्याचा आपण मागोवा घेतोय. आपण राज्यातील अनेक मतदारसंघामध्ये जाणार आहोत आणि तेथील विधानसभेच्या उमेदवारांबाबत लोकांची मतं काय ती जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री जे आहेत त्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. या विधानसभा मतदारसंघातून दिलीप वळसे पाटील सलग 7 वेळा आमदार झालेत आणि दिलीप वळसे पाटील पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस त्यांचं मताधिक्य कमी होतं, परंतु जसे जसे ते निवडून येत गेले तर त्यांचं मताधिक्य वाढत गेलं. त्यांच्या विरोधात कोणताच उमेदवार आतापर्यंत टिकू शकला नाही किंवा जवळही जाऊ शकला नाही. त्यामुळे दिलीप वळसे पाटील यांचं वर्चस्व असणारा आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय परिस्थिती आहे त्याचा आपण आज मागोवा घेणार आहोत. आज आपण आहोत आहुपे या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील गावामध्ये आणि लोकांकडून जाणून घेत असताना आता परिस्थितीचा जर आपण मागोवा घेतला तर आता परिस्थिती कशी आहे हे मी तुम्हाला पुढील 2 मिनिटात सांगणार आहे. नमस्कार, मी sandeepkhale आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार किसनराव बाणखेले यांच्या जनता दल पक्षाची हवा होती. त्यावेळी या ठिकाणावरून काँग्रेसचे आमदार निवडून येणे कठीण होते. मात्र त्यावेळी शरद पवार यांनी एक शक्कल लढवली. आपले जे स्वीय सहाय्यक होते दिलीप वळसे पाटील यांनाच किसनराव बाणखेले यांच्या बालेकिल्ल्यात मैदानात उतरवलं आणि निवडूनही आणलं. 1990च्या निवडणुकीत दिलीप वळसे पाटील पहिल्यांदा आमदार झाले. त्यावेळी त्यांच्या विरोधात अनेक उमेदवार होते. एकाच एक ही लढत झाली नाही, अनेक तुल्यबळ उमेदवार उभे राहिले. त्यामुळे वळसे पाटील यांच्या विरोधातील जे मतदान आहे ते विभागलं गेलं, काँग्रेसच्या विरोधातील मतदान विभागलं गेलं आणि वळसे पाटील पहिल्यांदा आमदार झाले असे जाणकारांचं मत आहे. वळसे पाटील 90ला पहिल्यांदा आमदार झाले, मात्र पुढे जाऊन त्यांनी जनतेची कामं केली. 95लाही ते दुसऱ्यांदा आमदार झाले, 99ला तिसऱ्यांदा निवडून आले. वळसे पाटील तिसऱ्यांदा निवडून येत असताना तेव्हाही राजकारणात बदल झाले होते. शरद पवार यांनी सोनिया गांधी यांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काढला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून दिलीप वळसे पाटील 1999 साली तिसऱ्यांदा आमदार झाले आणि ते मंत्रीही झाले. शरद पवारांनी त्यांचे विश्वासू म्हणून वळसे पाटील यांच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली. कॅबिनेट मंत्री म्हणून वळसे पाटील यांनीही उत्तम प्रकारे काम केलं. पुढे जाऊन वळसे पाटलांनी अनेक मंत्रिपदं भूषवली. त्याच्यामध्ये ऊर्जा मंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, उच्च तंत्र शिक्षण मंत्री, सहकार मंत्री आणि सर्वात मोठं गृहमंत्री पदही वळसे पाटलांनी भूषवलेलं आहे. 99च्या निवडणुकीनंतर 2004, 2009, 2014 आणि 2019 अशा ह्या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांचा आलेख वाढतच गेला. मात्र 2019च्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बदल झाले. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आघाड्या अस्तित्वात आल्या. शिवसेना पक्ष फुटला, शरद पवारांचा पक्षही फुटला. अजित पवार शरद पवारांना सोडून बाजूला झाले आणि दिलीप वळसे पाटील यांनीही शरद पवारांची साथ सोडली आणि अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र तो निर्णय घेतल्यानंतर तो निर्णय आंबेगावच्या जनतेला पटलाय का, दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारांना पटलाय का? मतदारसंघाची परिस्थिती पाहिली तर दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम जे शरद पवारांच्या सोबत आहेत यांच्यामध्ये काठीची टक्कर होईल अशी परिस्थिती आहे, असा रिपोर्ट आहे. निवडणुकीला अजून काही काळ जरी असला तरी आज आपण परिस्थितीचा आढावा जर घेतला तर दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांच्यामध्ये काट्याची टक्कर होईल असंच लोकांचं म्हणणं येत आहे. त्यामुळं देवदत्त निकम यांचं पारडं का जड आहे तर ते शरद पवारांसोबत राहिलेत आणि दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांना सोडलंय म्हणून काहीसे लोक नाराज आहेत त्यांच्यावर. काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे त्या मतदारांना दिलीप वळसे पाटील यांनी भाजपसोबत जाणं, शरद पवारांना सोडणं हे रुचले नसल्याची चर्चा आहे. दिलीप वळसे पाटलांना नाराजी का आहे किंवा नाराजी आहे हे कशावरून दिसतं तर आत्ताच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवाजीराव आढळराव पाटील यांना कमी मते पडली आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांना दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातूनच मताधिक्य भेटल्यामुळे दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्याचं बोललं जात आहे. दिलीप वळसे पाटील यांनी आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये चांगली कामं केलेली आहेत. कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधलेत, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली आहे, उजवा कालवा केलाय, शेतीसाठी आवश्यक योजना मिळवून दिल्यात, अभियांत्रिकी कॉलेज उभं केलंय, गावागावात पोहोचण्यासाठी रस्ते आहेत आणि सर्वसामान्यांना आवश्यक असणाऱ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या असतानाही दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दल नाराजी का आहे लोकांमध्ये याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय किंवा घेणार आहे. आणि एकंदरीत विचार करता दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडल्यामुळे पारंपरिक काँग्रेसचा मतदार त्यांच्यावर नाराज आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार नाराज आहे, अनुसूचित जाती, अल्पसंख्याक, अनुसूचित जमाती चे मतदार जे आहेत ते भाजपवर नाराजी व्यक्त करतायत आणि त्याचा फटका वळसे पाटलांना या निवडणुकीत बसेल का अशी चर्चा आहे. आणि देवदत्त निकम यांची बाजू चांगली का झाली? देवदत्त निकम भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष होते, बाजार समितीचे सभापती होते. त्या काळात त्यांनी केलेली कामं सर्वसामान्य लोकांना भावलेली आहेत आणि देवदत्त निकम शरद पवारांसोबत राहिले, अमोल कोल्हेंसोबत राहिले. अमोल कोल्हेंच्या विजयामध्ये देवदत्त निकम यांनी मोलाची भूमिका बजावली, त्यामुळे देवदत्त निकम यांची लोकप्रियता वाढल्याची चर्चा आहे. मात्र घोडा मैदान जवळ आहे. आज जरी 50% परिस्थिती असली तर नक्की वातावरण पुढे काय राहील याचा आपण मागोवा वारंवार घेतच राहू. आज मात्र आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम यांच्यामध्ये काट्याची टक्कर होणार हेच मात्र खरं आहे. आज आपण इथेच थांबू. उद्या नवीन विषयावर नवीन चर्चा करू आणि विविध गावांमध्ये जाऊन लोकांची मतं जाणून घेऊ. आपण पाहत राहा वास्तव_मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.